नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे चौदा मे. आजचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. आज प्रामुख्याने किनारपट्टीचा जो भाग आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीचा जो परिसर आहे यामध्ये किनारपट्टीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने पालघर, मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोदोली, सांगलीच्या काही परिसरामध्ये, कराड, विटा, वडूज, सातारा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. निपाणी सव पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पणजी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण सांगली, पंढरपूर, सोलापूर येथे काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहील दुपारी. त्यानंतर दौंड, करमाळा, बार्शी, पेठ या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस येऊ शकतो. स्क्रीनवर आपल्याला हा परिसर दिसतच असेल. हा जो परिसर आपल्याला दिसतोय स्क्रीनवर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जुन्नर, इगतपुरी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामध्ये प्रामुख्याने दुपारी चार वाजता किंवा तीन वाजेपासून पुढे या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. ढगाळ वातावरणामध्ये प्रामुख्याने नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही परिसर, शेगाव, वाशिम, जळगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. नगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. नगर, पुणे, नांदेड, वाघाळा, सातारा, अकलूज या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी वादळी तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो. अमरावती या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. नागपूरच्या काही परिसरामध्ये, गोंदियाच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. लातूरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचा हा हवामान अंदाज होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.